माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या एकशे पन्नास दिवसांच्या कृती आराखड्यात नागरिकाभिमुख व नाविन्यपूर्ण उपक्रमांना प्राधान्य देण्यात आलंय. त्याचाच एक भाग म्हणून सर्वसामान्य नागरिकांच्या सुर सुविधेसाठी व तत्पर मदतीसाठी व्हॉट्सअप चॅटबॉट विकसित करण्याची कल्पना राबविण्यात आली. या अनुषंगानं माननीय बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांच्या संकल्पना व सूचनांनुसार रक्षक ए आय या नावानं व्हॉट्सअप चॅटबॉट विकसित करण्यात आलाय. हा उपक्रम के के वाघ अभियांत्रिकी महाविद्यालय, नाशिक येथील विद्यार्थ्यांनी सौरभ शिंदे, नीरज बावा, ओम निकम, श्रीनाथ कदम, यश वडनेरे यांनी अथक परिश्रम घेऊन तांत्रिक कौशल्याचा व्यावसायिक वापर करून तयार केला आहे. प्राध्यापक धनंजय कानडे यांनी मार्गदर्शन केलं. चॅटबॉटच्या महत्त्वाच्या सूचना: स्थान आधारित वैयक्तिक सेवा, अत्यंत सुलभ मेनू, गोपनीय तक्रार नोंदविण्याची सुविधा, ज जनजागृती मोहीम, बहुभाषिक सहाय्य मार्ट सहाय्यक सुविधा, द्विभाषिक उपलब्धता, अधिकाऱ्यांविषय विरुद्ध तक्रार नोंद सुविधा, तात्काळ प्रतिक्रिया. रक्षक ए आय हे चॅटबॉट वापरण्यास सुलभ व सुरक्षित आहे. आजपासून ते प्रायोगिक तत्वावर नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या कार्यक्षेत्रात सुरू करण्यात आला असून लवकरच व्यापक प्रमाणावर नागरिकांसाठी उपयुक्त ठरणार आहे.
संदर्भातली विशेष माहिती नाही आहे. अचानकपणे रस्त्यावर कुठलीही घटना घडतात किंवा त्यांना कुठलीही महत्त्वाची माहिती द्यायची असते, अशा वेळी चोवीस तास सेवा देणारं हे ॲप आहे किंवा व्हॉट्सअप नंबर आहे, ज्याच्या मा माध्यमातून आपण व्हिडिओ, फोटो किंवा लोकेशन हे शेअर करू शकता. आणि एस ओ एस बटनसुद्धा त्याच्यामध्ये आहे, त्यामध्ये तात्काळ मदत पाहिजे असेल तर तेही मिळू शकते. सर्व प्रभारी अधिकाऱ्यांचे नंबर त्याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहात हे तुमच्या लोकेशनवरून तुम्हाला सहजपणे त्यांना सांगता येतं आणि ते माहिती मिळाल्यानंतर त्या संबंधित पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्याचा नंबर काय आहे तोही त्यांना मिळतो. त्यामुळे इकडे तिकडे फोन करायची गरज लागत नाही की समजा कुठला अमरावतीचा व्यक्ती आपल्या जिल्ह्यामध्ये आला तर त्याला ओझर पोलीस स्टेशन आहे की आडगाव पोलीस स्टेशन आहे हे समजायला काही अर्थ नाही आहे, त्याला कुठं पण पॉईंट आहे माहीत नाही. परंतु तो ज्या लोकेशनला आहे त्या लोकेशन शेअर केल्यानंतर त्याला तात्काळ समजतं की मी ओझर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे, ओझर पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्याचा हा नंबर आहे आणि त्याला तुम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे. तर ह्या सगळ्या सुविधा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. मला वाटतं हे जे तरुण आहेत की ज्यांनी या जिल्ह्यासाठी सेवा पुरवा यासाठी या उद्देशाने रात्रंदिवस मेहनत घेतलेली आहे, त्यांचा सत्कार सुद्धा आपल्या समक्ष व्हावा ही इच्छा आहे. तर
नाही झालंय सर.
तुमचा एक शब्द प्रेस बंद.
मग अरे बाबा, तो अध्यक्ष आहे, तो तिकडून आलेला आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या एकशे पन्नास दिवसाच्या कृती आराखड्याच्या अंतर्गत सर्वसामान्य नागरिकांना सहजपणे सेवा देता यावी या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण जिल्ह्यातून ए आय रक्षक हे मोबाईल बेस व्हॉट्सअप प्लॅटफॉर्म एक उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
कैसा
याच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना आपली माहिती तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचवता येते आणि पोलिसांची सेवा ही तात्काळपणे उपलब्ध करून घेता येते.
क्यू आर कोड आहे का?
या संदर्भात ए I base असल्यामुळे त्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नाची उत्तरंसुद्धा सहजपणे त्यांना उपलब्ध होतात. त्यांनी विचारलेल्या कायदेशीर प्रश्नाची उत्तरंसुद्धा त्याच्यामध्ये उपलब्ध होतात आणि वन वन टूची सेवा आणि इतर पोलीसची सेवा जी आहे ती कमीत कमी वेळामध्ये त्यांना सहजपणे उपलब्ध करून घेण्याचा हा अतिशय सकारात्मक प्लॅटफॉर्म आहे. विशेष म्हणजे हा ही जी सेवा आहे ती के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजचे कॉम्प्युटर शाखेतील प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी एकत्रितपणे बसून हे ॲप तयार करण्यात आलेलं आहे.
हा, नाही, घरी झोपेल अजून.
याच्यामध्ये टेस्टिंग ते गेल्या महिन्याभरापासून सुरू होत्या आणि अतिशय सकारात्मक टेस्टिंग झाल्यानंतर आता आज ते रोल आउट करण्यात आलेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी हे आजच्यापासून उपलब्ध होणार आहे.
सर, अजून नाशिक.